अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चितचोर प्रभो, जय जय माखन चोर। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये। यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरहकातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तरवोऽभिनेदुः तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि। लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। जय हो। रायगडी मंदिरी वसे माझा राया, चरणासी अर्पितो आजन्म ही काया.
जगदीश्वरासी जोडली ज्यांची ख्याती, प्रथम वंदितो तुम्हा शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
आता विनोवाक विलासिनी, जे चातुर्यार्थ कला कामिनी, ते शारदा विश्वमोहिनी नमिले जयांचे केल्या स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदो श्रीचरण श्री गुरु सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रीकृष्णाय वयं नमः. श्रीकृष्णाय वयं नमः. हरिशरणम. अखिल कोट ब्रह्मांड नायक अकारण करुणापूर्णालय अनंत गुणनिधान षडगुण ऐश्वर्य संपन्न रुक्मिणी प्राण संजीवन जगदाधार भगवान कृष्ण परमात्म्याची वाङ्मय मूर्ती श्रीमद् भागवत महापुराण मौजे परमपवित्र सद्गुरु श्री रखुमाजी महाराज संस्थान माळी गल्ली जळकोट या पवित्र अशा नगरीमध्ये भगवान पंढरीश परमात्म्याच्या आशीर्वादाने विश्वमाऊली संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने वैराग्य राजरसिक श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या कृपेने प्रेममूर्ती कर्मयोगी श्री संत सावता महाराज यांच्या आशीर्वादाने श्री संत रुक्माजी महाराज यांच्या आशीर्वादाने सद्गुरूंच्या पवित्र दरबारामध्ये गेल्या 33 वर्षापासून समापन्न होत असलेला भक्ती उत्सव अखंड हरिनाम सप्ताह तथा श्रीमद् भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा. थोडा इको कमी करा थोडं. गेली 7 दिवस झालं आपण या ठिकाणी या भगवान परमात्म्याच्या दिव्य कथेचा आस्वाद घेतोय, रसपान करतोय, श्रवण करतोय, मनन करतोय, चिंतन करतोय. मुहुरहो रसिका भुवि भावुका. पवित्रता आणि पुण्याई प्राप्त करून देणार हे शास्त्र म्हणजे श्रीमद भागवत महापुराण आहे. वैष्णवाच्या दृष्टीने हे धन आहे. पवित्र असलेलं हे श्रीमद भागवत महापुराण. यद्वैष्णवानां धनम. आणि या भागवताचं रसपान करतोय. आज या भागवत कथेचा सांगतेचा दिवस आहे, 7वा दिवस आहे. या ठिकाणी उत्तम असं नियोजन, या भक्ती उत्सवाचं आयोजन करणारे आमचे परमस्नेही परममित्र परमेश्वर भाऊ वंजे, अंतेश्वर वंजे, त्याचबरोबर त्यांना सहकार्य करणारे आमचे परमस्नेही विजय भाऊ परळे तथा संपूर्ण मित्र परिवार आणि समस्त ग्रामस्थ माळी गल्ली जळकोट यांच्या पवित्र विद्यमाने आणि उत्तुंग परमार्थिक भावनेतून प्रतिवर्षाप्रमाणे हा संपन्न होत असलेला भक्ती उत्सव. आणि या ठिकाणी सर्व जमलेले श्रोते सज्जन मायबाप, पूजनीय वंदनीय सर्वांच्या चरणारविंदी विनम्र भावाने अभिवादन करतो आणि सर्वांना या व्यासपीठावरून सप्रेम रामकृष्ण हरी. कथेला प्रारंभ करण्यापूर्वी 2 क्षण आपण भगवंताचं नामचिंतन करणार आहोत.